लाज वाटली पाहिजे होती यांना, वाटली पाहिजे होती की नाही लाज? अशा लोकांना आम्ही यावेळी संधीच देणार नाही आहोत. मीच नाहीये, अख्ख्या आमच्या विभागाने ठरवलंय की यांना या गावातना संधी देणार नाही आहोत, कारण का कुठलंही ठोस काम केलेलं नाहीये. कामच नाही केलं तर मतं कुठल्या जोरावर मागणार?
मनातल्या भावना ओळखणारा माणूस म्हणजे Pralhad Worlikar. Pralhad वरळीकरांसाठी एकच वाक्य, आता नाही तर कधीच नाही.
वारसदार कोण आहे? मतांचा वारसदार कोण आहे? विचारांचा वारसदार कोण आहे? फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेब, फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेब. आणि त्यांचा खरा वारसदार हा एकनाथ शिंदे साहेबच आहेत. बघा, हे जे नेते निवडून आम्ही दिले ना चौदा वर्ष, ते बेपत्ता होते. मी नेता नाही आहे,
म्हणजे तुमचं असं मत आहे की चौदा वर्ष त्यांनी काहीच काम नाही.
काहीच नाही काम केले का काम? आणि मी नेता नाहीये, मी इथला प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी आहे आणि मी त्यांचा सेवेकरी आहे.
आम्हाला यांना कोणाला पण विचारलं ना, तुमचा खासदार कोण आहे, कोणालाच माहित नसेल. आमदार आदित्य ठाकरे एकही प्रॉब्लेमला आमच्याकडे येत नाहीत. काही होऊन दे, एक कचऱ्याची गाडी येत नाही.
म्हणून लोकांनी ठरवलंय, अब की बार धनुष्यबाण.
नमस्कार, मी तनुश्री शंकर सनस आणि आपण आता आलेलो आहोत वरळी कोळीवाड्यात. प्रभाग क्रमांक एकशे त्र्याण्णव Shiv Sena Shinde गटाकडून महायुतीचे उमेदवार Pralhad Worlikar यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. निवडणुकी संदर्भात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. चला तर मग त्यांची मते थेट त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तर महायुतीने आणि शिंदे साहेबांनी तुम्हाला उमेदवारी जाहीर केली आणि तुमच्यावर हा विश्वास टाकला, तर तुम्ही ह्याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम महायुतीचं मी आभार मानेन. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस साहेब, आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख, मुख्य नेते श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं मी शतशः आभार मानतो की त्यांनी माझ्यावर एवढी मोठी वरळी विधानसभा वरळी एकशे त्र्याण्णव विभागाची जी जबाबदारी दिली आहे ती जबाबदारी मी सक्षमपणे पार पाडेन यांचा त्यांना विश्वास होता, म्हणून मला त्यांनी जबाबदारी दिली, ती मी पूर्ण करेन.
महानगरपालिका निवडणुका आता जाहीर झाल्या आहेत आणि तुमचा आवाज लोकांपर्यंत पोहोचण्याची हीच योग्य वेळ आहे. आजच्या डिजिटल युगात पॉडकास्ट हे सर्वात प्रभावी माध्यम आहे, जिथे फक्त बोलणं नाही तर तुमचा विजन लोकांपर्यंत पोहोचतोय. तुमची विचारधारा स्पष्ट मांडता येते, मतदारांशी थेट कनेक्शन तयार होतंय आणि डिजिटल प्रचाराला मिळते मजबूत सुरुवात. रोखठोक महाराष्ट्र या सदरवर तुमचा मुद्दा, तुमचं मत आणि तुमचा आवाज थेट जनतेसमोर. उशीर न करता आजच तुमचा पॉडकास्ट मुलाखत बुक करा आणि निवडणुकीच्या रणांगणात डिजिटल आघाडी मिळवा. स्लॉट बुक करण्यासाठी संपर्क करा eight one zero eight seven double one three one eight. Max Studio, जिथे तुमचा आवाज बनतो तुमची ताकद.
इथे जे जे स्थानिक प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांचं तुम्ही निवारण कसं कराल?
स्थानिक प्रश्न म्हणजे एकच आहे की आमच्या गावाचा विकास झाला पाहिजे सर्वप्रथम एक. दुसरं गोष्ट म्हणजे आमच्या गावाचा जो डी सी आर आहे, सीमांकन आहे, आमच्या प्रॉपर्टी कार्डचं जे अपडेटेशन आहे ते साहेबांनी पूर्ण करायचं, पूर्ण करायला पाहिजे आणि तसं आश्वासन दिलंय. आणि या गावाचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे. सर्वांना घेऊन आम्ही विकास करणार आहोत, कोणालाही आम्ही दुखवणार नाही आहोत. आणि सर्व म्हणजे जे घर मालक आहेत, भाडेकरी संघटना आहेत, गावकरी आहेत, आमच्या महिला आहेत, बाजाराचा विषय आहे, कोळी समाजाचा फिशिंगचा विषय आहे, त्यांचा मच्छीमारीचा विषय आहे, या सगळ्या गोष्टीवर तोडगा काढून आम्ही या गावाचा विकास करणार आहोत.
जे तुमच्या ऑपोजिट मध्ये पण काही उमेदवार आहेत तर त्यांच्या तुलनेत तुम्ही किती सक्षम आहात आणि तुम्ही किती वेगळे आहात हे कसं सांगाल?
बघा, मी सक्षम आहे हे तुम्हाला सोळा तारखेला कळेल. दुसरी गोष्ट म्हणजे पाच नाही, दहा दहा नाही, चौदा वर्ष या विभागाने त्यांना संधी दिली होती, त्यांचं तसं एकही ठोस काम नाहीये. वॉटर मीटर गटर याच्यामध्ये सक्षम हे लोक फेल झालेले आहेत. लोकांचा रोष आहे यांच्यावर. कोविड काळात अख्खा गाव आमचा सील केला होता राजकुमार साहेबांनी आमच्या, आणि सगळ्यांना धारेवर धरलं होतं. त्यावेळी हे जोडपं आम्हाला हॉस्पिटलमध्ये आम्हाला कोविड झालेला आहे आणि आम हॉस्पिटलला ऍडमिट आहे तसं आमच्या अख्ख्या गावाला खोटं सांगून शिवाजी पार्कच्या त्यांच्या फ्लॅटवर राहिले होते. लाज वाटली पाहिजे होती यांना, वाटली पाहिजे होती की नाही लाज? अशा लोकांना आम्ही यावेळी संधीच देणार नाही आहोत. मीच नाहीये, अख्ख्या आमच्या विभागाने ठरवलंय की यांना या गावातना संधी देणार नाही आहोत, कारण का कुठलंही ठोस काम केलेलं नाहीये. कामच नाही केलं तर मतं कुठल्या जोरावर मागणार? कामच नाही केलं तर कुठल्या जोरावर मतं मागणार? आणि काम केलं असतं तर आमच्यासारख्यांची गरजच पडली नसती. म्हणून लोकांनी ठरवलंय अब की बार धनुष्यबाण.
पण तुम्हाला असं नाही वाटत का की मतदार अ, शिवसेनेमध्ये कन्फ्युज आहेत की नक्की कोणत्या शिवसेनेला अ, मतदान करायचं?
वारसदार कोण आहे? मतांचा वारसदार कोण आहे? विचारांचा वारसदार कोण आहे? फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेब, फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेब. आणि त्यांचा खरा वारसदार हा एकनाथ शिंदे साहेबच आहेत. विचारांचे वारसदार पाहिजे. रक्ताची नाती भरपूर असतात, रक्ताची नाती रक्ताला फसवतात, मारतात, पण विचारांची जी नाती असतात ना, विचारांचा जो खरा वारसदार आहे ते आमचे जलजला आहेत, जलजला एकनाथ शिंदे साहेब. आणि या बीएमसी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत जास्तीत जास्त, सत्य आहे, जास्तीत जास्त सीटा निवडून आणून मुंबईचा महापौर हा मराठी आणि मराठीच बसणार, महायुतीचाच बसणार.
पण अ, पण जनतेच्या मनात असा प्रश्न असतो की निवड नेता निवडून आल्यानंतर बेपत्ता होतो, तर त्यावर तुमचं काय मत आहे?
झालेत ना. बघा, हे जे नेते निवडून आम्ही दिले ना चौदा वर्ष, ते बेपत्ता होते. मी नेता नाहीये,
म्हणजे तुमचं असं मत आहे की चौदा वर्ष त्यांनी काहीच काम नाही केलं?
काहीच नाही काम केले का काम?
नाही.
आणि मी नेता नाहीये, मी इथला प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी आहे आणि मी त्यांचा सेवेकरी आहे. मी यांची सेवा करायसाठी उभा राहिलोय आणि मी शेवटपर्यंत यांची सेवाच करणार. जर मी सेवा नाही केली तर मला पण हे लोक बाहेर काढणार आहेत.
बरोबर.
मला बाहेर काढण्यापेक्षा मी सेवा करत केलेली बरं.
महापालिका निवडणूक लढायची आहे? मग प्रभागासाठी तुमचं विजन काय? तुम्हाला ही निवडणूक का लढायची आहे? South Mumbai News चॅनलवर देता येईल याच प्रश्नाची उत्तरं. माझा प्रभाग माझा विजन मुलाखतीचा स्पेशल शो. मुलाखतीची वेळ वीस ते तीस मिनिटं. अद्ययावत स्टुडिओ आणि दोन कॅमेरा सेटवर होईल रेकॉर्डिंग. मुलाखत साऊथ मुंबईच्या सर्व सोशल मीडिया अकाउंटवर प्रसारित केली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क साधा eight one zero eight seven double one three one eight या क्रमांक नंबरवर.
आता मतदारांनी तुम्हाला निवडून कसं का द्यावं हे एका वाक्यात तुम्ही कसं सांगाल?
गावाचा विकास, यांच्या ज्या प्रश्नां जी प्रश्न आहेत, जीवलग प्रश्न आहेत, जीवाला जीवनासाठी ज्या आवश्यक गोष्टीसाठी बृहन्मुंबई महानगरपालिका ही स्थापन केलेली आहे, त्या स्थापन केलेल्या महानगरपालिकेच्या सुखसुविधा आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचे हे माझं कर्तव्य आहे. मला निवडून दिले म्हणजे काहीतरी विश्वास असेल तर मला निवडून देतील ना. त्यांच्या सेवेसाठी मी कायम तत्पर राहीन आणि लोक मला निवडून देतील अशी मला पूर्ण खात्री आहे.
तर तुम्ही पाहतायत की जसं एका पुरुषामागे स्त्रीचा अ, पुरुषाच्या सक्सेस मध्ये स्त्रीचा हात असतो, तसं Pralhad Worlikar यांच्या मागे खूप साऱ्या स्त्रिया उभ्या आहेत. तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, त्यांचं मत काय आहे यांच्याबद्दल. तर ताई, तुमचं मत काय आहे?
नमस्कार, मी छाया रम छाया रमेश पाटील. माझं मत एवढंच आहे की अं, प्रल्हाद वरळीकरवर आमचा पूर्ण विश विश्वास आहे शंभर टक्के. कारण ते आज कित्येक वर्ष अं, आपल्या आमच्या गावाच्या विकासासाठी झटतायत, त्या हे सीमांकनासाठी किंवा आम्हाला काहीही प्रॉब्लेम असेल तर आम्ही त्यांच्याकडे जातो, ते आम्हाला मदत करतात. तसेच कोविडमध्ये सुद्धा आम्हाला त्यांनी फार मदत केली. त्यावेळेला लहान लहान मुलांची एवढी वाईट परिस्थिती झालेली की त्यांना दूध सुद्धा नव्हतं वेळेला. त्यावेळेला त्यांनी आम्हाला त्या दुधाची सुद्धा व्यवस्था के- केली, खाण्यापिण्याची व्यवस्था केली. शिवाय आणखीन आम्हाला रस्त्यांचे पुष्कळ प्रॉब्लेम आहेत. रस्त्यांना जाता येता आजारी कोण माणूस असेल तर त्यांना नेता येत नाही. पाण्याचे प्रॉब्लेम, पार्किंगचे प्रॉब्लेम, लाईट्सचे प्रॉब्लेम, असेच बरेच बरेच असे आमचे प्रॉब्लेम आहेत, ते त्यांनी सोडवले.
आणि त्यासाठी आम्हाला म्हणजे शंभर सर्वांना, सर्व लोकांना मला असं वाटतं की प्रल्हाद वरळीकर हे आम्हाला सक्षम आहेत आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी.
मग जसं लाडकी बहीण योजना निघाली आहे, देवाभाऊ सगळ्यांच्या मागे उभे आहेत, तसे दादा तुमच्या लाडक्या बहिणींच्या मागे भक्कम उभे आहेत असं
भक्कम उभे आहेतच.
शिंदे साहेबांचा.
वळीकरांच्या मळ्यात पेरली कणस.
तर तुम्ही पाहू शकता कार्यकर्त्यांमध्ये किती उत्साह आहे, कार्यकर्त्यांमध्ये किती उत्साह आहे.
वळीकरांच्या मळ्यात पेरली कणस.
त्यांचं मत आपण थेट त्यांच्याकडूनच जाणून घेऊया, त्यांचं मत काय आहे. तर
साहेब आगे बढ़ो.
यांच्याबद्दल असं म्हणजे सांगायचं म्हणजे अगदी हे सगळ्यांना घेऊन आहेत, गावकीच्या सगळ्या माणसांना. आज लहानाचे मोठे इथे झाले, त्यांना माहिती आहे इतके काय प्रॉब्लेम आहेत. जाण्या येण्यासाठी जो रस्ता आहे तो अरुंद आहे, इथे प्रगती झाली पाहिजे. डॉक्टर नाही आहेत, डॉक्टर आहेत ते भाड्याने म्हणजे बाहेरून आलेले आहेत, वस्तीला इथे एकही डॉक्टर नाही आहे. रात्री जर कोणाचा दरवाजा ठोकायला झाला तर डॉक्टरच नाही आहे, अशी परिस्थिती आहे. तर आपल्याला हा बदल केला पाहिजे.
मग डॉक्टर नसताना प्रल्हादजी तुमच्यासाठी डॉक्टर बनलेले आहेत.
हो, वेळेला धावलेत आमच्यासाठी. माझे घरचेच आहे, माझे अं, दीर लागतात ते. असं कधी वाटलं नाही, रस्त्याने जाताना सुद्धा ते आवाज देतात, माझे बालमित्र आहेत ते. म्हणजे असं नाही बाबा ती चालली आहे तर जाऊन देत, ही त्यांची वृत्ती नाहीये. सगळ्यांना आवाज आपलंसं करून जातात.
म्हणजे सगळ्यांना आपलंसं करण्यासारखं.
आणि मीच बोलली होती त्यांना की तुम्ही उभे राहा, त्यांच्याकडे तेवढं टॅलेंट आहे. आज गावासाठी विकासासाठी हा विचार करतायत ते, ते खरंच खूप टॅलेंट आहे आणि अशा माणसाला आपण उभं केलं पाहिजे. इकडे जो प्रॉब्लेम आहे तो त्यांना माहिती आहे. आज ते इथे लहानाचे मोठे झाले आहेत, त्यांना माहिती आहे इथे काय प्रॉब्लेम आहे. म्हणजे डॉक्टरचा म्हणा, पेशंटला नेण्या आणण्याचा किती प्रॉब्लेम होतो. सगळे एवढे छोट्या छोट्या घरात राहत आहेत, पावसा पाण्यातून पण वांदे होत आहेत, कोणी लक्ष देत नाही इथे. पाण्याचा प्रॉब्लेम आहे, इथे पाणी पण कधी कधी मिळत नाही वेळेवर, हे पण प्रॉब्लेम आहे. हे कोणाला कळणार? जो रहिवासी आहे त्याला माहिती पडणार ना. आज कचरेवाला पण येत नाहीये, तुम्हाला माहिती आहे का? आज जे वॉर्डमध्ये जे कचरेवाले ठेवले आहेत त्यांनी, ते पण नाही आहेत. एकच कोणतरी आहे आणि तो आपला फिरतोय.
मग तुम्हाला वाटतं त्यांच्या येण्याने हे सगळे प्रश्न सुटतील?
होणार होणार, कारण की ते बघतायत. जेव्हा आपल्या हातात सत्ता येईल तेव्हा तो विचार केला जाणार ना. आज आम्हाला गाव डेव्हलप करायचं आहे तर आम्ही एकत्र येतोय, मग आम्ही कोणातरी ब- पक्षाला जाऊन भेटतोय. आमच्याकडे काहीच नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की तुमचा नेता आश्वासन देणारा नाही, प्रश्न सोडवणारा.
नाही, हो, आमच्या घरचा नेता आहे, हक्काचा आहे, हक्काचा आहे, हक्काचा.
प्रल्हाद दादा आगे बढ़ो.
त्याच्यामुळे आम्हाला त्याची गॅरंटी आहे आणि आम- आमचे विचार त्याच्यापर्यंत पोहोचते.
प्रल्हाद दादा आगे बढ़ो. शिवसेना,
तर तर आपण या दादांकडून जाणून घेणार आहोत त्यांची मते काय आहेत.
शिवसेना.
हा, Pralhad Worlikar यांच्याबद्दल सांगायचं तर त्यांनी समाजाला बांधून ठेवलंय. आज नऊ पाटील जे आपली गावातली संस्था आहे त्यातले सात पाटील आज त्यांच्या बरोबर आहेत आणि त्यांच्या बरोबर ते काम करत आहेत. आणि गावात सांगायचं झालं तर आपण किती वर्ष आपण अं, गटार, रस्ते याच विषयावर आपण निवडणुका लढणार. या याच्याही पुढे आपण डेव्हलपमेंटचा विचार केला पाहिजे. आज रस्त्याची अं, तुम्ही दुर्दशा बघाल तर रस्त्यात आज अं, रस्ते नसल्यामुळे दोन लोकांचं हे अकस्मात नि- निधन झालं. त्याला स- सर्वस्वी जबाबदारी अं, त्यांचं काम आहे. तर या विषयातून आपण पुढे कुठे गेलं पाहिजे. प्रल्हाद वरळीकर हे लोकल कॅन्डिडेट आहेत, कोळी आहेत, स्थानिक आहेत आणि त्यांना जर आम्ही सपोर्ट करतोय तर त्यांनी हा प्रश्न पुढे डेव्हलपमेंटच्या विषयाने मार्गी लावतील.
तुमचं पाणी दिसतं स्वच्छ, पण आहे का खरंच सुरक्षित? घाण, बॅक्टेरिया आणि साचलेली शेवाळे टाकीतून पिण्याचं पाणी रोज तुमच्या घरी पोचतं. मुलांचं आरोग्य, वृद्धांची तब्येत सगळं या पाण्यावर अवलंबून आहे. म्हणूनच पाण्याच्या टाक्यांची वेळेवर स्वच्छता ही निवड नाही, गरज आहे. बावीस वर्षांचा अनुभव, आधुनिक साधनं आणि शुद्धतेची हमी. आरोग्याला प्राधान्य द्या आणि टाकीची जबाबदारी आमच्याकडे सोडा. लाईफलाईन सर्व्हिसेस, सुरक्षित पाण्याचं सुरक्षित नाव.
तर अ, इथे तुम्ही पाहू शकता कार्यकर्त्यांमध्येही तरुणांचा उत्साह खूप दिसायला येतोय. तर आपण तरुणांकडून जाणून घेऊयात त्यांची मतं काय आहेत. तर दादा, तुम्ही कुठे राहता?
अ, मी स्वतः आदर्श नगरमध्ये लहानाचा मोठा झालो. आमचा वॉर्ड नंबर एकशे त्र्याण्णव लागतो आणि माननीय पक्षप्रमुख अ, माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांनी, उपमुख्यमंत्री, त्यांनी जे उमेदवार आमच्यासाठी आज निवडून हक्काचा उमेदवार दिला आहे तो म्हणजे प्रल्हाद दादा, Pralhad Worlikar. नगरसेवक हा असा पाहिजे की जो लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांची कामं करून घेणारा असा पाहिजे. हे आधीचे जे नगरसेवक होते ते काय करायचे, फक्त इलेक्शन आलं की ते घरोघरी फिरणार आणि एकदा झालं इलेक्शन संपलं, निवडून आल्यानंतर मग कोणाला कोणाचा पत्ता नसतो. तर आम्हाला अभिमान आहे की आमच्या पक्षाच्या अं, उपमुख्यमंत्र्यांनी अं, जो उमेदवार दिलाय तो नक्कीच सगळ्यांसाठी वरळीतल्या एकशे त्र्याण्णव वॉर्डासाठी नेहमी दिवस रात्र काम करेल हे आम्हाला अं, सगळ्यांना माहिती आहे आणि प्रल्हाद दादा हा नक्की जिंकणार. धनुष्यबाण हा आपला नेहमीच जिंकून येणार. प्रल्हाद दादा आगे बढो!
अजून कोण बोलणार?
अं, रहिवासी आहे आणि मी प्रल्हाद दादाबरोबर नेहमी असतो. असा प्रॉब्लेम आहे की आता आमच्याकडनं खासदार गेलेत, आमदार गेलेत जे स्थानिक. आता आम्हाला यांना कोणाला पण विचारलं ना, तुमचा खासदार कोण आहे, कोणालाच माहित नसेल. आमदार आदित्य ठाकरे एकही प्रॉब्लेमला आमच्याकडे येत नाहीत. काही होऊन दे, एक कचऱ्याची गाडी येत नाही ना, आमची अँब्युलन्स वरती येत नाही आणि स्वतः फक्त आमच्या जेव्हा आमचे सण असतात तेव्हा फक्त येतात. काय फायदा आम्हाला यांचा?
म्हणजे तुमची स्थानिक पातळीवर मदत झालीच नाहीये.
काहीच मदत नाही. फक्त आमच्या सणाला येतात. म्हणजे आमच्या सुखात तुम्ही येणार, आमच्या दुःखात नाही येत. आमची आमचे प्रॉब्लेम्स आहेत, आमच्या प्रॉब्लेमला कोण येणार? म्हणून आमचा माणूस आम्हाला पाहिजे आहे की आमचा माणूस आमच्याबरोबर नेहमी येणार आणि हा प्रल्हाद दादा एकच आहे की तो आमच्यासाठी नेहमी धावतो आणि धावणार, हे आम्हाला माहिती आहे.
मग मग तुम्ही विरोध विरोधकांना काय सांगाल मग?
विरोधकांना हे सांगायचं आहे, बाबा आमच्यासाठी या, पण कोणी येतच नाही तर काय होणार? विरोधकच नाही. प्रल्हाद दादाला कोण विरोधच नाही होणार. वन साइड येणार निवडून, हे शंभर टक्के आहे.
की तरुणांचा कल की अ, प्रल्हाद दादांकडे जास्त दिसत आहेत. आपण थेट त्यांना विचारणार आहोत की तुम्ही ह्या नेत्यावर का विश्वास ठेवला?
कारण की आम्ही जेव्हा पण प्रल्हाद दादा, प्रल्हाद नानाकडे जाय- जायचो कुठला पण काम घेऊन, ते स्वतःहून अं, त्यामध्ये पडून ते काम करायचे. त्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
मग तुम्ही बाकीच्यांना काय सांगाल अजून तरुण मंडळींना?
त्यांना मी हेच सांगणार की ते पण आमच्यासोबत येऊन यावेळी अं, बदल घडवा, कारण की अं, आपला कोळीवाडा डेव्हलप होऊ शकतो.
तर ताई, तुमचं मत काय आहे यावर?
मत असं आहे की खरं म्हणजे सगळ्यांनी सांगितलं, पण सातत्याने तुम्ही बघितलं असणार की चौदा वर्ष खरंच आम्ही खूप स्ट्रगल केलेलं आहे आणि यावेळेस ना आम्ही आमचा हक्काचा माणूस आणि सामान्य माणूस म्हणून आम्ही त्याला म्हणजे म्हणतात ना की ती उमेदवारी मागितलेली आहे. आणि खरंच एकनाथ शिंदे साहेबांचे धन्यवाद की त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून आमच्यातला माणूस वाटला की तुम्ही जर करोनाचा काळ आठवलात ना तर सगळ्यांनी सांगितलं की खूप स्ट्रगल केलं, पण ज्या माणसाकडे तेव्हा पद नव्हतं, काहीच नव्हतं, त्या माणसाने आम्हाला एवढी मदत केलेली आहे ना, म्हणजे प्रत्येकांच्या घरात स्वतःच्या स्वखर्चाने त्याने सामान, किराणा माल आणून दिलेला आहे. छोट्या छोट्या मुलांकडे मेडिकल औषधं त्याने बाहेरून आणलेली आहेत. आणि असा व्यक्ती म्हणजे ज्या माणसाला आम्ही तीनशे पासष्ट दिवस ट्वेंटी फोर इंटू सेवन कधीही कॉल करू शकतो, कधीही बोलू शकतो, हा माणूस आम्ही त्यांना दिलेला आहे. आणि म्हणजे म्हणतात ना की खरंच आम्ही भाग्यवान आहोत की आमच्यातला वरळीकरांमधला एक वरळीकर तिकडे उभा राहिलेला आहे उमेदवारीसाठी आणि आमचं सर्वांचं असं मत आहे की आम्ही त्याला सगळेजण निवडून देणार आहोत.
पाणी हे केवळ शरीराची गरज नाही, ते मनाचीही शांतता आहे. जेव्हा तुम्हाला माहीत असतं की आमचं पाणी शुद्ध आहे, सुरक्षित आहे, तेव्हा मनही निर्धास्त राहतं. गेली बावीस वर्षे टाकी स्वच्छतेचं काम जबाबदारीने करत आहोत. नियमित सेवा, अनुभवी टीम आणि कायद्याची पूर्ण पूर्तता. स्वच्छता आमच्यावर सोडा आणि निश्चिंत रहा. लाईफलाईन सर्व्हिसेस, मनशांतीचं पाणी.
चौदा वर्षांचा हा जो तुमचा स्ट्रगल आहे, जसं रामाने चौदा वर्षाचा वनवास करून त्याला जसं सीता मिळवली होती आणि जसं त्याचं व्यवस्थित झालेलं, तसं प्रल्हाद वरळीकर हे आल्यानंतर तुमचा चौदा वर्षाचा वनवास संपणार का?
नक्की संपणार, कारण का चौदा वर्षाचा जो काळ आहे ना तो आम्ही खूप भोगला आहे. आणि आमचा माणूस जेव्हा त्याच्याकडे पद नव्हतं तेव्हा त्यांनी आम्हाला एवढी मदत केलेली आहे. तो निवडून आल्यानंतर आमच्यासाठी हा सुवर्ण काळ, सोन्याचा दिवस असणार आहे. कारण का तुम्ही बघितलं असणार ना की जेव्हा आम्हाला जनतेने म्हणजे असं म्हणतात ना जी सत्तेवर होते त्या माणसाने आम्हाला एका शब्दाने विचारलं नाही. त्याने बाजूच्या एरियांमध्ये सगळे किराणा माल, भाज्या बोल वाटलेले आहेत. आम्ही अहोरात्र कसे हाल काढले ते आमच्या आमच्या बोटी पकडल्या गेलेल्या, पण जेव्हा बोटी पकडल्या होत्या तेव्हा प्रल्हाद वरळीकरांनी त्या बोटी सोडवल्या आहेत. म्हणजे म्हणतात काही नसताना जर माणूस आमच्यातल्या काही गोष्टी करू शकतो तर तो सत्तेत आल्यावर म्हणजे म्हणतात ना की हॅट्स ऑफ आणि आम- म्हणजे तो खरंच आमच्यासाठी खूप करेल, म्हणजे त्याला सांगायची गरज नाहीये. मनातल्या भावना ओळखणारा माणूस म्हणजे Pralhad Worlikar. आणि आता नाही तर कधीच नाही. ही वेळ आहे सगळ्यांना सांगून देण्याची, ही काळाची गरज आहे, वरळी कोळीवाड्याची गरज आहे. Pralhad Worlikar आमच्यातला हक्कातला सर्वांचा सामान्य माणूस म्हणजे Pralhad Worlikar. प्रल्हाद वरळीकरांसाठी एकच वाक्य आहे, आता नाही तर कधीच नाही.
तर निवडणुकीच्या या रणधुमाळीत तुम्ही आता प्रचाराचा नारळ फुटला आहे. तुम्ही पाहतात की माझ्या मागे कार्यकर्त्यांची ग- वर्दळ आहे. त्यांनी त्यांचे प्रतिसाद दिलेत कसे लोकांना, क- त्यांच्या कार्यकर्त्यांचा प्रतिसाद कसा आहे, त्यांनी लोकांची मतं, त्यां- जनतेची मतं त्यांच्याबद्दल काय आहेत, आपण हे सगळं पाहिलं या रिपोर्टमध्ये. अशाच नवनवीन अपडेटसाठी फॉलो करा South Mumbai News, चेहरा मुंबईचा. मी तनुश्री सणस, कॅमेरामॅन प्रतीक पाटील सोबत.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.